श्री क्षेत्र शनी शिंगणापूर हे जगातील अत्यंत जागृत अनुभूती देणारे शनितीर्थ म्हणून ख्यातनाम आहेत. साक्षात शनिदेव स्वयंभू शिळेच्या स्वरूपात या स्थानी विराजमान आहेत. येथे मनोभावे दर्शन घेतल्यानंतर अल्प कालावधीतच साडेसाती व लघुपनौती अशा शनिपीडेतून व्यक्ती मुक्त होते असा लोकांचा अनुभव आहे. या ठिकाणी जगातील कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येने भक्तगण मनोभावे दर्शनास येतात. शनी शिंगणापूर हे शनिक्षेत्र अहमदनगर जिल्ह्यातील नेवासे तालुक्यात आहे. नेवासे गाव पवित्र नदी गोदावरीच्या तीरावर वसलेले आहे. नवनाथांचेही वास्तव्य या भूमीत होते. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी हा महान ग्रंथ शनी शिंगणापूर येथून 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या श्री क्षेत्र नेवासे येथेच लिहिला होता. साईबाबांची प्रसिद्ध असं शिर्डी हे सुद्धा येथून जवळच आहे. शनी शिंगणापूरची कथा. अनेक वर्षापूर्वी याच शिंगणापुरात मुसळधार पावसात एक ओबडधोबड काळी शिळेसारखी मूर्ती पावसाच्या पाण्यात वाहत बोरीच्या झाडाला अडकून पडली. येथे प्रचंड पूर आला होता. पूर ओसरल्यानंतर काही गुराखी मुलांना ही शिळा दिसली. त्यांनी या दगडी शिळेला डिवचले. या शिळेला डिवचले असता त्यातून रक्त आले व हे रक्त थांबत नाही असे पाहून ती मुलं घाबरली व गावकऱ्यांना त्यांनी हा प्रकार सांगितला. गावकऱ्यांनी देखील या दगडी शिळेचा प्रकार पाहिला, पण रात्र झाल्याने त्यांना निर्णय घेता येत नव्हता व ही प्रचंड दगडी शिळा त्यांच्याकडून जागेवरून हलता हलत नव्हती. त्याच रात्री एका भाविकाच्या स्वप्नात शनिदेव आले व त्यांनी सांगितले की काल सापडलेली काळी शिळा म्हणजेच साक्षात शनिदेव आहे, आपण माझी प्राणप्रतिष्ठा करा. पण प्राणप्रतिष्ठा अशा लोकांकडून करा की जे नात्याने सख्खे मामा भाचे आहेत. त्या दोघांनी मला बाभोटीच्या फासावर ठेवून मामा भाचे असलेल्या बैलांच्या गाडीने घेऊन जाऊन त्या मामा भाच्यांनीच माझी प्राणप्रतिष्ठा करावी. गावकऱ्यांना आधी न उचलता येणारी शिळा अलगद उचलून शनिदेवांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे त्या शिळेची प्राणप्रतिष्ठा झाली व याच शनी शिंगणापुरात शनिदेव स्थानापन्न झाले. आपणही सपरिवार एकदा या पावन शनिक्षेत्री दर्शन येऊन अद्भुत अशी अनुभूती घ्यावी. या मूर्तीची वैशिष्ट्ये म्हणजे ही मूर्ती स्वयंभू काळ्या शिळेच्या स्वरूपात आहे. पूर्वी साध्या जमिनीवरील चौथऱ्यावरील मूर्ती आता मोठ्या दगडी चौथऱ्यावर उभी आहे. ही मूर्ती खूप उंच व आकाराने मोठी आहे.
ही शिळा जेवढी उंच त्यापेक्षाही खूप खोल आहे. मूर्ती हलवणे शक्य नाही. शनीची जागृत मूर्ती असली तरी मंदिर नाही. शनीच्या डोक्यावर कोणतेही छत्र नाही. ऊन, वादळ, थंडी, पावसात ही शनी शिळा दिमाखात उभी आहे. अनेकांनी येथे छत्र बांधण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. या शनी मूर्तीवर साध्या वृक्षाची छायाही पडू देत नाही, इतका येथे चमत्कार होतो. या गावातील एकाही घराला दरवाजा नाही. घरे उघडी असतात. इथे चोरी होत नाही. शनी महाराज चोरी करणाऱ्यास दंडित करतात. अशा या शनी शिंगणापूरच्या प्रसिद्ध कथा व आख्यायिका आहेत. या शनी शिंगणापुरात जगाच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस दर्शन मिळते. गर्दी मात्र खूप असते. शनी अमावस्या व गुढीपाडव्याला यात्रा भरते. शनी जन्मदिवशी येथे मोठा उत्सव असतो. प्रत्येक शनिवारी येथे भाविकांची अलोट गर्दी दर्शनास येत असते. असे हे शनी शिंगणापूरचे महात्म्य आहे. ज्यांना साडेसाती आहे, म्हणजे मेष, कुंभ व मीन या राशींना सध्या साडेसाती चालू आहे. तसेच सिंह व धनु या राशींना लघुपनौती आहे. त्यांनीसुद्धा ह्या शनी शिंगणापूर येथे जाऊन दर्शन घेतले तर त्यांचे जो साडेसातीचा त्रास आहे सध्या तो कमी होईल. अशा रीतीने शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील.